ढवळ्यासंग बांधला पोवळा, वाण नाही पण गुण लागला. कोलवाळ कारागृहात ड्रग्ससह सापडल्या 5 लाखांच्या प्रतिबंधित वस्तू. तुरुंगातील गुन्हेगारांच्या संगतीनं 4 पोलिसांना लागले अवगुण. 2 वेळा निलंबित करूनही एक अधिकारी सुधारेना, आता तिसऱ्यांदा केलं निलंबित. काय आहे प्रकार, पहा खास डिजिटल वृत्तांत. ढवळ्यासंग बांधला पोवळा, वाण नाही पण गुण लागला, ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. कोलवाळ मध्यवर्ती कारागृहातील गुन्हेगारांच्या संगतीनं अवगुण लागलेल्या अशाच 2 police अधिकारी आणि 2 सुरक्षा कर्मचाऱ्यांना 4 फेब्रुवारी रोजी सेवेतून निलंबित करण्यात आले. आश्चर्य म्हणजे यातील एका अधिकाऱ्याला 2010 आणि 2019 साली निलंबित करण्यात आलं होतं. निलंबनाचा कालावधी संपल्यानंतर तो सुधारल्याचं गृहीत धरून पुन्हा त्याला सेवेत घेण्यात आलं होतं, पण त्यानं आपले अवगुण सोडलेले नसल्याचं आता पुन्हा स्पष्ट झालंय. आता 4 फेब्रुवारी 2025 रोजी त्याला तिसऱ्यांदा निलंबित करण्यात आलंय. कोलवाळ कारागृहात नव्यानं सेवेत रुजू झालेल्या एका कॉन्स्टेबलची कसून चौकशी केल्यानंतर इथल्या अधिकाऱ्यांचा भांडाफोड झालाय. याच गंभीर विषयावर प्रकाश टाकणारा हा विशेष वृत्तांत. गुन्हेगार पश्चातापाच्या आगीत होरपळावा आणि त्यातून पुन्हा चांगल्या मार्गावर यावा यासाठी त्यांना कठोर तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली जाते. पण गोव्यातील मुख्य मध्यवर्ती कारागृहात गुन्हेगारांच्या संगतीनं चक्क 4 police बिघडल्याचं चौकशीअंती आढळून आल्यानं तुरुंग प्रशासनानं त्यांना सेवेतून निलंबित केलंय. यापूर्वी देखील कारागृहात सेवा बजावणारे police अधिकारी आणि कर्मचारी आरोपींना सहकार्य करत असल्याचं अनेकदा उघडकीस आलं होतं. असाच प्रकार 30 जानेवारी रोजी उघडकीस आला. एका महिन्यापूर्वी म्हणजेच 29 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजता कारागृहात drugs तस्करी करताना नवदीत पावणे या प्रोबेशनवरील police कॉन्स्टेबलला रंगेहात पकडण्यात आलं होतं. त्याला 3 जानेवारी 2025 रोजी police खात्यातून निलंबित करण्यात आलं होतं. नव्यानं सेवेत रुजू झालेल्या याच कॉन्स्टेबलनं तुरुंग सुरक्षेतील अधिकाऱ्यांचे गुन्हेगारांशी कसे जिव्हाळ्याचे संबंध आहेत याची माहिती चौकशी अधिकाऱ्यांना दिली होती. या माहितीच्या आधारे 30 जानेवारी 2025 रोजी सहाय्यक police उपनिरीक्षक सूरज तोरसकर याची प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकाने तिथल्या फ्रिक्सिंग खोलीत झडती घेतली.
IRBच्या
या झडतीत त्याच्याजवळ drugs चा मोठा साठा सापडला. याशिवाय मोबाईल आणि इतर प्रतिबंधित वस्तू मिळून 5 लाखांचा मुद्देमाल देखील सापडला.
IRB
पोलिसांनी याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तोरसकरची चौकशी केली असता त्यानं तुरुंग उपनिरीक्षक कृष्णा उसगावकर याच्याकडे बोट दाखवलं. त्यानुसार उसगावकर यांची चौकशी केली असता तुरुंगातील अट्टल गुन्हेगारांना ते मोबाईल उपलब्ध करू दिले जाणार होते, तसंच drugs चा पुरवठा केला जाणार होता असं स्पष्ट झालं.
IRBच्या
त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या चौकशीचा अहवाल तुरुंग महानिरीक्षकांना पाठवला. त्यानुसार तुरुंग महानिरीक्षकांनी 4 फेब्रुवारीला आदेश जारी करून कृष्णा उसगावकर याला निलंबित केलं. तर IRBचे वरिष्ठ अधिकारी धर्मेश आंगले यांनी सूरज तोरसकर याला निलंबित केलंय. आश्चर्य म्हणजे उसगावकर याला 10 ऑक्टोबर 2010 रोजी कैद्यांना मारहाण केल्या प्रकरणात निलंबित करण्यात आलं होतं. निलंबनाचा कालावधी संपल्यानंतर तो सेवेत पुन्हा रुजू झाला होता. नंतर 24 ऑक्टोबर 2019 रोजी प्रशासनानं कोलवाळ कारागृहात छापा टाकला होता. त्यावेळी कारागृहात drugs आणि इतर प्रतिबंधित वस्तू सापडल्या होत्या. या प्रकरणी उसगावकर याला 25 ऑक्टोबर 2019 रोजी निलंबित करण्यात आलं होतं. त्याला 8 मे 2020 रोजी पुन्हा सेवेत घेण्यात आलं होतं. आता कृष्णा उसगावकर याला तिसऱ्यांदा निलंबित करण्यात आलंय. दरम्यान कारागृहातून शिक्षा भोगून किंवा जामिनावर सुटलेले भुरटे चोरटे बाहेर आल्यानंतर सुधारण्याऐवजी अट्टल चोरटे बनल्याचे प्रकारही गोव्यात गेल्या वर्षी दिसून आले होते. आधी एका चोराला पकडलं जातं, कालांतरानं तो तुरुंगातून सुटल्यानंतर मोठी टोळी तयार करून गोवेकरांची घरं बंगले फोडण्याचा उद्योग करू लागल्याचंही स्पष्ट झालं होतं. एकंदरीत प्रकरणं बघता गोवेकरांचं गुन्हेगारांपासून रक्षण करायचं असेल तर police यंत्रणेतील गैरप्रकार मोडून काढण्यासाठी गृह खात्याला कठोर पावलं उचलणं काळाची गरज बनली आहे. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडींचं नेमकेपणानं विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.